हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर इथे मी बनवत आहे पोहे आणि माझ्याकडे कोणीतरी आले म्हणून मी पोहे बनवत आहे. आणि आता पोह्यामध्ये मी हळद वगैरे टाकून घेत आहे. पोहे छान झाले होते, टेस्टी झाले होते. नंतर मी काय सर्व केलेलं काही हेच केलं नाही, ब्लॉगमध्ये घेतलं नाही. तर छान झाले होते पोहे हे आणि कोणीतरी आलेलं आहे. तर तुम्हाला आज सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर बघा आता पुढे कोणतरी आलेलं, तर पुढे तुम्हाला दिसेलच कोणतरी आलेलं आहे माझ्याकडे. छान वाटलं ते आल्याच्या नंतर मला.
हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मग अशी मी तुमच्यासमोरच जसं की पोहे केलेले आहेत, तर पोहे केलेत आणि आज माझ्याकडे कोणतरी आलेलं आहे, म्हणजे स्पेशल. मी आज तसं तुम्ही मला त्यांना बघितलंच व्हिडिओमध्ये, तर कोण आहे ते तुम्हाला दिसेलच लवकर. तर आता मी इथं स्वयंपाक करते, त्या आलेत म्हणून स्वयंपाक करते, नाहीतर नसता केलं मी माझ्यासाठी तरी स्पेशली. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची लाडकी प्रियंका तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर चला मी त्यांना भेटू. तर आता मी स्वयंपाक करत आहे. तुम्हाला म्हटलं होतं ना कोणतरी आले, तर ही आहे माझी आई. आई आलेली आहे माझ्याकडे. तर आई कशासाठी आली होती तू सांग, सांग कशासाठी आली होतीस?
माझी मुलगी पडली होती, मग मी तिला पाहायला आले.
हो, कशी पडली होती तुझी मुलगी?
कशी पडली होती म्हणजे गाडीवर पडली होती.
हां, अजून
मग काय आता बघ, पाहायलाच आले की तुला आता काय अजून.
हो, तर मी गाडीवरून मी पडली असल्यामुळं आई मला बघायला आली आहे. तर मग आई आली म्हणून मी स्वयंपाक करत आहे. तर म्हणजे एवढं काय लागलं नव्हतं, नॉर्मलीच पडले होते मी अशी. तर आई आली बघायला म्हणून मग स्वयंपाक करायला. तर पप्पा येणार आहेत थोड्या वेळामध्ये, पप्पांना भेटवते मी तुम्हाला. तोपर्यंत स्वयंपाक करून घे. तर मंडळी आता माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर बघू शकता मी इथं भाकरी बनवल्यात, भात चालूच आहे गॅस भाताचा, आणि इथे भाजी बनवलेली आहे. तर आता स्वयंपाक वगैरे करून झालाय पूर्ण. आता चहा ठेवायला भांडं घेतलंय, तर आता चहा बनवणार आहे. बाहेर सर्वजण बाहेर बसलेले आहेत, तर चहा झाल्याच्या नंतर आपण बाहेर जाऊया. मंडळी आता मस्त असा गरम गरम चहा झालेला आहे आणि चला आता बाहेर सगळेजण बसलेले आहेत, तर आपण बाहेर जाऊन बोलूया आता. चला, तर इथं बाहेर सर्वजण बसलेले आहेत. तर आता आम्ही चहा घेणार आहोत. आता मी चहा ठेवते. बघू शकता तुम्ही सगळेजण बसले.
तर मंडळी आता आमचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि चहा वगैरे पण पिऊन झालेला आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत व्हिडिओ म्हणजे रील्स आणि शॉर्ट शूट करण्यासाठी. आई आलेली आहे, तर आईसोबत करायचे आहेत व्हिडिओ शूट, म्हणून आम्ही घाटाच्या खाली चाललेलो आहोत. तर तुम्हाला दाखवते मी, सायलीनीसुद्धा साडी घातलेली आहे, तर दाखवते. तर आज आहे आपला स्वातंत्र्य दिवस. तर स्वातंत्र्य दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटून 78 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा असाच एक नवीन छान व्हिडिओ घेऊन भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर बघा इथं आपल्या छोट्याशा सायलूनी साडी घातलेली आहे आणि आईनीही. तर आम्ही असं कॉम्बिनेशन केलेलं आहे की मी ब्ल्यू घातली, सायलीनी व्हाईट आणि आईनी ग्रीन घातलेले आहे आणि समर्थनी त्याच्या पप्पांनी व्हाईट शर्ट घातलेला आहे आणि नेव्ही ब्लू पॅन्ट घातलेली आहे. तर दाखवते मी त्या तिघांना पण. बघा हे दोघं आहेत आमच्या घरातले रावडी दोन नेते आहेत. <laughs> कसे वाटले आमचे दोन नेते तर ते सांगा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
कसे आहे बघा
तर फायनली आम्ही निघालेलो आहोत, जिथे जायचं आहे तिथे आम्ही निघालेलो आहोत. तर आज मला जरा वेगळ्याच फिलिंग येत होत्या. मी गाडीहून थोडीशीच पडले काय, माझे आई पप्पा दोघंही मला बघायला आले. तर कसं असतं ना, आयुष्यामध्ये आपण कितीही मोठे व्हा, कितीही श्रीमंत व्हा, आणि त्या श्रीमंतीचं आपल्याला काय म्हणजे आपले आईवडील जर का आपल्यासोबत असतील ना तर ती श्रीमंती वेगळीच आहे. कारण आईवडिलांनी एवढं अमाप प्रेम आपल्यावर कोणीच करू शकत नाही. तर त्यामुळं आज थोड्याशा माझ्या फिलिंग वेगळ्याच होत्या. थोडीशी आज मी नर्वस इमोशनली होते आणि मला काय होत होतं ते मला कळतच नव्हतं. त्यामुळं मग थोडंसं काहीतरी चेंज वाटावं असं म्हणून आम्ही गेलो होतो. आणि त्या नादामध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं माझे पप्पा येतील, पप्पांना मी तुम्हाला भेटवेल. तर मग आम्ही गप्पा मारण्याच्या नादात मी पुढे ब्लॉग घ्यायचं विसरून गेले आणि मग म्हटलं आता चला आपण व्हॉइस ओव्हर देऊ. आणि इथे सुद्धा खूप असं म्हणजे गाड्यांचा बॅकग्राऊंडला आवाज येत होता, त्याचं कारण हेही आहे आवाज देण्याचं. तर इथे छान असा डोंगर, डोंगरावरची ती ग्रीनरी, एवढं छान वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि ग्रीनरीवरती छान असा स्मोक पडलेला, स्मोकवरती खूप छान वाटत होतं तिथं. आणि ह्या स्मोक आणि डोंगराच्या ह्या मध्ये मधोमध असा हे छान असा मस्तानी तलाव आहे. तर मस्तानी तलावाला मी लास्ट टाईम गेले होते, तर तोही व्हिडिओ आहे, तुम्ही बघितला नसेल तर ते जाऊन बघा तुम्ही व्हिडिओ. आणि सर्वात आधी तर तुम्हा सर्वांचे आभार मानते की तुम्ही माझे व्हिडिओ आवडीने बघताय आणि थोडी थोडी ग्रोथ होत आहे आपल्यामध्ये. तर छान वाटतं असा सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमची लाडकी प्रियंका तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर स्वतःची काळजी घ्या.